महाराष्ट्र राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. येत्या काही दिवसातच विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आचारसंहिता लागू होणार आहे. दरम्यान खामगाव विधानसभा मतदारसंघातून गेल्या 3 विधानसभा निवडणुकीत आमदार म्हणून निवडून आलेले व नेतृत्व करणारे काँग्रेसचे दिलीपकुमार सानंदा यांच्यासमोर एक नवीन आव्हान उभं आहे. काँग्रेसकडून गौतम गवई यांनीही उमेदवारी मिळावी यासाठी अर्ज दाखल केला आहे. काय म्हणाले गौतम गवई? गवई साहेब, आपला सायंदैनिक खबरे शामतकच्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
आपण खामगाव विधानसभा मतदारसंघातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडे मागणी केलेली आहे, तर आपल्याला उमेदवारी का मिळावी या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
सर्वप्रथम या मतदारसंघातील सर्व मतदार बांधवांना जय भीम, नमस्कार, आदाब, सलाम अलैकुम, जय तुकोबा, जय ज्ञानोबा. मी गौतम विश्वनाथ गवई, अनुसूचित जाती, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीवरती प्रदेश सरचिटणीस आहे. गेल्या 7 ते 8 वर्षापासून आम्ही अतिशय मेहनत घेत आहोत. काँग्रेस पक्षाचा मुख्य मतदार, ज्या मतदाराचा संविधानावरती विश्वास आहे, ज्या मतदाराने लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इंडिया आघाडीला संविधान वाचवण्यासाठी मतदान दिलेलं आहे, त्या वर्गाचा प्रतिनिधित्व करणारा मी एक प्रतिनिधी आहे. मी एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेलो आहे. या देशातल्या बहुतांश ठिकाणी सर्वसामान्य प्रतिनिधी नाहीत, त्यामुळे सर्वसामान्यांचे प्रश्न आजवर महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये उचलल्या गेले नाहीत, त्यामुळे ते प्रश्न उचलल्या जावे. सर्व समाज OBC, SC, ST, भटके विमुक्त, अनुसूचित जाती, आंबेडकराईट समूह आणि संपूर्ण समाज, संपूर्ण समूह या सर्व घटकांना न्याय मिळावा, त्यांचे प्रश्न खऱ्या अर्थाने सभागृहात मांडले जावे आणि नुकतेच सभागृहात मांडून थांबणार नाही तर ते सुटले जावे, यासाठी माझी धडपड असणार आहे. आणि म्हणूनच मी माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या सहकार्यामुळे, समाजाच्या प्रेमामुळे आणि काँग्रेस पक्षातील काही महत्त्वाच्या मातब्बर जुन्या जाणत्या पदाधिकाऱ्याच्या आशीर्वादामुळे मी माझी उमेदवारी मागितलेली आहे.
गौतम भाऊ, खामगाव विधानसभा मतदारसंघात 3 वेळा दिलीपकुमार सानंदा यांनी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व केलेलं आहे. त्या उपरांतही आपल्याला उमेदवारी मिळावी ही आपण मागणी केलेली आहे. तर नेमकं आपल्याला उमेदवारी मिळेल तर तुम्ही त्या क्रमवारीमध्ये किती क्रमांकावर आहे?
हे बघा, प्रत्येक व्यक्तीला निवडणुकीमध्ये उभं राहण्याचा, पक्षाकडे उमेदवारी मागण्याचा हा अधिकार आहे. या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे माजी आमदार याच्या आधीसुद्धा 15 वर्ष त्यांनी खामगाव मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले आहे. त्याआधीसुद्धा भाटियाजी आणि माणिकराव गावंडेजी हे सुद्धा आमदार होते, राहिलेले आहेत. त्यानंतर सानंदाजी हे सुद्धा 15 वर्ष आमदार होते. निसर्गाचा नियम आहे परिवर्तन आणि परिवर्तनाला कुठेतरी स्वीकारावंच लागते. काँग्रेस पक्षामध्ये नव्या दमाचे नवतरुण जर असतील आणि पक्ष जर त्यांना संधी देत असेल तर आपण उमेदवारी मागितली पाहिजे. माझा उमेदवारी मागणे हा अधिकार आहे. मात्र पक्षाकडे ज्या ज्या लोकांनी उमेदवारी मागितली आणि त्यापैकी ज्या कोणाला प्रबळ उमेदवार पक्षाला वाटत असेल, ज्यांना कोणाला पक्ष उमेदवारी देईल त्याचं काम निश्चित रूपाने अतिशय ताकदीने करू.
खामगाव विधानसभा मतदारसंघाचा समीकरण सानंदा म्हणजेच काँग्रेस आणि काँग्रेस म्हणजेच सानंदा असं आहे. त्या उपरांतही तुमच्यासह खामगाव मतदारसंघातील चौघेजण खामगाव विधानसभा मतदारसंघातून आमदारकीसाठी उमेदवारी मागत आहेत. आपल्याला काय वाटते, खामगाव विधानसभा मतदारसंघात गेल्या 10 वर्षात पूर्ण भाजपाचा प्रस्थ वाढलेला आहे, तर आता पुनर्वसन काँग्रेसचा होईल का?
राहुलजी यांनी सांगितलं आहे की संविधान बचाव, तर संविधानाचं समर्थन करणारा काँग्रेस पक्ष आहे आणि संविधानाने जर मला अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा वापर करून मी तिकीट या ठिकाणी पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे. सानंदाजी यांनी पक्षाचं बळकटीकरण, पक्षाचं ध्येयधोरण जर ते चांगल्या रीतीने राबवत असतील आणि पक्ष जर त्यांना उमेदवारी देत असेल तर त्यांच्या उमेदवारीला आमचा विरोध अजिबात राहणार नाही. परंतु राहुलजी आणि चेनिथलाजी यांनी ज्या पद्धतीने सांगितले की पक्षातील 50% पदं, 50% सत्तेचा वाटा हा मागासवर्गीय, SC, ST, OBCंना मिळेल असे त्यांनी सूतोवाच केल्यामुळे आमच्याही कुठेतरी आशा ह्या पल्लवित झालेल्या आहे. जर पक्षाच्या ध्येय धोरणानुसार आम्हाला आमच्या उमेदवारीला पक्षाने प्राधान्य दिलं तर आम्हीसुद्धा ताकदीने या ठिकाणी मैदानात उतरू. मला आशावाद आहे, आशा नाही मला खात्री आहे, जो कोणी उमेदवार पक्ष देईल त्या पक्षाचं, काँग्रेस पक्षाचा प्रत्येक सच्चा कार्यकर्ता या ठिकाणी काम करताना आपल्याला बघायला मिळेल, यात कुठेच माझ्या मला शंका नाही.
आपण विधानसभा निवडणूक येत्या एक महिन्यावर येऊन ठेपलेली आहे. त्या उपरांत आपण काय तयारी केलेली आहे आणि काय तयारी चालवलेली आहे?
माझी तयारी तयारी नव्हे, माझा जनसंपर्क गेल्या 20 वर्षापासून खामगाव मतदारसंघ आणि बुलढाणा जिल्ह्यातील प्रत्येक समूहाशी आहे. माझा मित्रपरिवार जसा आंबेडकरी समूहामध्ये आहे, तसेच माझा मित्रपरिवार मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू बहुल आणि मुस्लिम वर्गामध्ये सुद्धा आहे. माझ्या उमेदवारीचे समर्थन करण्यासाठी कुणबी, पाटील, देशमुख, तेली, मराठा सर्व जातीचे माझे मित्र माझ्यासाठी हे धावून येणार आहेत. मी त्यांच्या माध्यमातून या खामगाव मतदारसंघातील 138 गावामध्ये जनसंपर्क अभियान गेल्या 5-10 वर्षापासून हे अविरतपणे सुरू ठेवलेलं आहे. मला माहीत नव्हतं की भविष्यामध्ये मी उमेदवारी मागेल, परंतु तरीसुद्धा निस्वार्थ हेतूने मी माझा जनसंपर्क हा गेल्या कित्येक वर्षापासून खामगाव मतदारसंघामध्ये चालू ठेवलेला आहे. खामगाव विधानसभा मतदारसंघामध्ये जे 322 बूथ येतात, त्यापैकी 87 बूथवरती माझी निवडणुकीच्या आधीपासूनच, निवडणुकीचे पडघम वाजण्याच्या आधीपासूनच माझी 87 बूथवर वैयक्तिक तयारी आहे. आणि खामगाव मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आणि मित्रसमूह 322ही बूथवरती आजच्या तारखेत हा ठामपणे उभा आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षाची बळकटी या ठिकाणी मजबूत झालेली आहे. उमेदवार मीच नाही, कोणी जरी असला तरी या ठिकाणी काँग्रेस पक्षाचं बळकटीकरण हे 2019 नंतर मोठ्या प्रमाणामध्ये झाले आहे. राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा, या यात्रेने संपूर्ण देशामध्ये नवचैतन्य निर्माण केलेले आहे. राहुल गांधी यांच्या माध्यमातून सर्वसामान्य प्रश्न विचारणारा कोणीतरी देशाचा सर्वोच्च नेता हा आपल्या कुटुंबाशी भेटू इच्छितो, आपल्या दारातून जाणारा एकमेव नेता आहे, अशी सर्व जातीच्या सर्वसामान्य कुटुंबातील प्रत्येक मतदाराला अशी जाणीव झालेली आहे. राहुल गांधीचं अट्रॅक्शन समाजातील प्रत्येक घटकाला झालेलं आहे, कारण राहुल गांधीजी यांनी देशाच्या सर्वसामान्यांचे प्रश्न संसदेमध्ये लावून धरलेले आहेत. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की या ठिकाणी काँग्रेस ही मजबूत झालेली आहे.